आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शाळांनी महत्त्वाचे काम आहे, हे काम अत्यंत महत्त्वाचे आहे. हे पूर्ण कशा पद्धतीने करावयाचे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती देत आहोत. शाळा पोर्टलवरील standard wise aid wise division मॉड्यूलबाबत सविस्तर माहिती. स्टँडर्ड वाईज मानकानुसार ॲड वाईज मदतनीय आहे, डिव्हिजन म्हणजे विभाग, याची माहिती आपण कशा पद्धतीने आहे समोर बघणार आहोत. त्याचा पीडीएफसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET February 2026 8 फेब्रुवारीला देशभरात होणार आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्यातील शाळांनी ही कार्यवाही करा, अन्यथा नोव्हेंबरच्या वेतनामध्ये अडचण येऊ शकते. पाहूया सविस्तर. संच मान्यता प्रक्रिया पूर्ण न केल्यास नोव्हेंबरचे वेतन रोखले जाणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाने सर्व प्राचार्य आणि मुख्याध्यापकांना निर्देश दिले आहेत की सन 2025-26 संच मान्यता कामकाज तात्काळ पूर्ण करावे. युजर मॅन्युअलनुसार तुकडी, अनुदान प्रकार आणि विद्यार्थी विषयनिहाय नोंदी अद्ययावत करणे अनिवार्य आहे. हे काम निर्धारित मुदतीत पूर्ण न झाल्यास संच मान्यता मंजूर केली जाणार नाही आणि त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचे वेतन देयक अडथळ्यात येईल, असा इशारा संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण यांनी दिला आहे. पाहूया तर कशी कारवाई करायची आहे. राज्यातील सर्व शाळांसाठी शालेय शिक्षण विभागाने स्टँडर्ड वाईज आणि मानकनिहाय ॲड वाईज आणि मदतनिहाय डिव्हिजन आणि विभाग हे नवीन मॉड्यूल शाळा पोर्टलवर सुरू केले आहे. या मॉड्यूलच्या माध्यमातून प्रत्येक शाळेने आपले वर्गनिहाय स्टँडर्ड वाईज, सहाय्यनिहाय ॲडवाईज विभाग अद्ययावत करणे बंधनकारक करण्यात आले आहे. ही प्रक्रिया मुख्याध्यापकाच्या लॉग इनद्वारे HM log in पार पडायची आहे. प्रक्रिया टप्प्याटप्प्याने अशी. लॉग इन प्रक्रिया सुरुवातीला मुख्याध्यापकांनी शाळा पोर्टल उघडून आपल्या अधिकृत युजरनेम व पासवर्डद्वारे लॉग इन करायचे आहे. नंबर 2, मॉड्यूल निवड. लॉग इन झाल्यानंतर division add standard wise add wise division हा पर्याय निवडायचा आहे. पृष्ठरचना पेज लेआउट. वरच्या भागात शाळेची माहिती, UDISE code, school name, management type, lowest highest class दिसेल. मधल्या भागात संपादन योग्य एडिटेबल फॉर्म असेल, जिथे निवडलेल्या विभागाची माहिती लोड होईल. खालच्या भागात सर्व वर्ग विभागाची यादी आणि एडिट बटन दिसेल. माहिती अद्ययावत करण्याची पद्धत. प्रत्येक विभागासाठी एडिट बटनावर क्लिक करावे. खालील बाबी अद्ययावत कराव्यात. स्ट्रीम योग्य प्रवाह निवडा, उदाहरणार्थ सायन्स, आर्ट्स इत्यादी. मीडियम शिक्षण माध्यम निवडा, इंग्रजी, मराठी, हिंदी इत्यादी. Add type aided, unaided, पार्टिली एडेड यापैकी योग्य पर्याय निवडा. सेमी इंग्लिश, जर सेमी इंग्रजी चालू असेल तर यस, अन्यथा नो निवडा. सर्व बदल केल्यानंतर अपडेटवर क्लिक करून माहिती जतन करा. सर्व रेकॉर्ड पूर्ण करा. प्रत्येक वर्ग आणि विभागाची माहिती स्वतंत्रपणे अद्ययावत करावी. सर्व रेकॉर्ड पूर्ण झाल्यानंतर पुढील पायरीसाठी जावे. अंतिमीकरण प्रक्रिया. सर्व माहिती अद्ययावत झाल्यानंतर पानाच्या तळाशी फायनलाइज बटनावर क्लिक करावे. त्यानंतर एक पॉप अप उघडेल, ज्यामध्ये मुख्याध्यापकाचे नाव, मोबाईल क्रमांक प्रविष्ट करावा लागेल. दस्तऐवज अपलोड. प्रत्येक विभागाच्या सहाय्य प्रकारानुसार संबंधित सरकारी आदेशाची प्रत अपलोड करणे आवश्यक आहे. एडेड, पार्टिली एडेड आदेश प्रकार, आदेशाचे तारीख आणि स्कॅन केलेल्या आदेशाची file PDF, JPEG, unaided, self finance, PBT, permanent unaided ह्या स्वरूपात माहिती भरून फाईल अपलोड करणे आवश्यक आहे. सबमिट करून अंतिम नोंदणी. सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट केल्यावर विभागनिहाय माहिती अंतिम स्वरूपात जतन केली जाईल. यशस्वीपणे पूर्ण झाल्यावर डाटा फायनलाइज सक्सेसफुल असा संदेश दिसेल. उद्दिष्ट. ह्या नव्या प्रणालीमुळे राज्यातील सर्व शाळांची सहाय्यनिहाय विभागावार माहिती एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर एकत्रित व अचूकरित्या उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शाळांची मान्यतेसंबंधी, निधी वितरण आणि शैक्षणिक आकडेवारीशी संबंधित प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल. PDF पाहूया. User manual standard wise aid wise division HM log इनवर जाऊन अशा प्रकारे माहिती भरवायची आहे. हे पूर्ण PDF Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. पूर्ण PDF सहा माहिती आणि कशा पद्धतीने भरावायची माहिती आपण माहिती बघितलेली आहे. दुसरी अपडेट पाहूया. हे पूर्ण PDF Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा 8 फेब्रुवारी 2026ला देशभरात होणार. 25 ऑक्टोबर 2025. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE तर्फे येत्या 8 फेब्रुवारी 2026 रविवारी रोजी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET घेण्यात येणार आहे. ही परीक्षा देशभरातील 132 शहरामध्ये आणि 20 विविध भाषांमध्ये पार पडणार असून याचे हे 21वे सत्र एडिशन असेल. CTET परीक्षा दोन स्तरामध्ये घेण्यात येते. पेपर 1 पहिली ते पाचवीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी, 2 सहावी ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी. CTET परीक्षा अभ्यासक्रम, भाषा पर्याय, पात्रता परीक्षा, परीक्षा शुल्क, परीक्षा केंद्रे आणि महत्त्वाच्या तारखांची संपूर्ण माहिती CTETच्या अधिकृत संकेतस्थळावर HTT प्रमाण ctet.nic.in ह्या लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. CBSEने जारी केलेल्या सार्वजनिक सूचनेनुसार उमेदवारांना फक्त अधिकृत वेबसाईटवरून सूचना बुलेटिन डाउनलोड करून ती काळजीपूर्वक वाचावी आणि अर्ज करण्यापूर्वी सर्व अटी समजून घ्याव्यात.
महत्त्वाचे म्हणजे ही अर्ज प्रक्रिया केवळ ऑनलाईन पद्धतीनेच होणार असून HTT प्रमाण ctet.nic.in ह्या संकेतस्थळावरून अर्ज सादर करता येतील. परीक्षेची तारीख 8 फेब्रुवारी 2026 रविवारी. आयोजक संस्था केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE. अधिकृत संकेतस्थळ HTT प्रमाण ctet.nic.in. भाषा 20 भाषामध्ये परीक्षा उपलब्ध. CTET पात्रता परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना देशातील तसंच केंद्र व राज्य शाळांमध्ये शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी पात्रता मिळते. 24/10/2025चं हे केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड का एक परिपत्रक है. इसके बारे में हमने वो पूरी मालूमात देखी है. ये परिपत्रक Akil tamboli sir classes के चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स में आपको डाउनलोड कर सकते हैं. अभी भी नया है तो चैनल को सब्सक्राइब करो.